कधीकधी सर्व माहीत असूनही आपल्याला गप्प बसावं लागतं, कारण नाती नाजूक असतात, बोलण्याने दुखावली जातात. समजदारी आणि व्यवहारांची जाणीव असेल तर ठीक आहे, अन्यथा मौन सर्वार्थ साधनम, म्हणजेच गप्प बसा, शांत रहा. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व प्रेरणादायी व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीला एक उद्देश असतो आणि तो उद्देश तुम्हाला जीवनात खूप पुढे घेऊन जात असतो. मौन बाळगण्यामध्ये सुद्धा एक उद्देश आहे. मौन म्हणजे शांतता. शांतता तुम्हाला जीवनातील सर्व अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती देते. जेव्हा आपण शांत असतो तेव्हा आपल्या मनातील भावना, विचार आपल्याला स्पष्ट जाणवू शकतात. आपल्या भावना जास्त चांगल्या समजू शकतात. जेव्हा आपण काही काळ शांत असतो तेव्हा आपल्याला स्वतःशीच बोलण्याची संधी मिळते. शांतता ही आपले मानसिक आरोग्य चांगले राखण्यास मदत करते, वगैरे वगैरे वगैरे. म्हणून काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तुमच्यासमोर कोणी दुसऱ्याची निंदा करत असेल तेव्हा अशा नकारात्मक गोष्टीचा भाग बनू नका. जेव्हा कोणी तुमच्यावर रागाने किंवा क्रोधाने जोरात ओरडत असेल त्याला गप्प बसूनच उत्तर द्या. जेव्हा तुम्हाला तुमच्या विचारांबद्दलच शंका असेल तेव्हा गप्प बसणे केव्हाही चांगले. जेव्हा तुमच्याजवळ काही बोलण्यासारखे नसेल तेव्हा बोलू नका, गप्प बसा. बोलण्याने आपली जास्त शक्ती खर्च होते, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, स्वतःची बढाई मारण्यासाठी बोलू नका, दुसऱ्याची निंदा करण्यासाठी बोलू नका. अनावश्यक बोलणे टाळा व शांत राहायला शिका. हे सगळे ठीक आहे, पण आपण नेहमी शांत राहायचे का? नेहमीच गप्प बसायचे का? नाही, याचा अर्थ असा होत नाही. गप्प बसण्याचे फायदे असले तरीही जेव्हा आपण एखाद्या संकटात असतो किंवा आपल्यावर अन्याय होत असतो तेव्हा गप्प बसणे हे मूर्खपणा ठरू शकते. गप्प बसणे हे एक मानसिक शस्त्र जरी असले तरीही त्याचा वापर शहाणपणाने करण्यातच शहाणपण आहे आणि तेव्हाच त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. हे नेहमी लक्षात ठेवूनच गप्प कधी बसायचे, शांत कधी राहायचे व त्याचा आपल्याला उपयोग कसा होईल ही गोष्ट नेहमी लक्षात जरूर ठेवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास जरूर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. पुन्हा एका नवीन व प्रेरणादायी व्हिडिओसह लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.